नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागाला ना थोडा इमोशनल टच आहे. म्हणजे होतं काय, आपण आजच्या भागात बघितलंय की अर्जुनने त्या सदाशिव लोखंडेला पोलिसांच्या तावडीतून सोडवलंय आणि तो त्याला घरी घेऊन येतो आणि त्याला पोलिसांनी भरपूर पाहुणचार केल्यामुळे त्याच्या अंगावर जखमा असतात. मग पूर्ण ही कल्पना विचारतात की ह्यांना काय झालं हो, काय झालं अर्जुन, खरं सांग ना, ते ॲक्सिडेंटवर झालं काय? मग मात्र अर्जुन सत्य त्यांना सांगतो की यांना पोलिसांनी बदललं आहे, हे 2 दिवस पोलिसांच्या तावडीत होते. आणि मग ते ऐकून पूर्ण ही कल्पना यांच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात, त्यांना काहीच कळत नाही काय बोलावं ते. दुसरीकडे ना सायली आज मधुभाऊंना भेटायला गेली आहे. तिथे ती मधुभाऊंचा हात हातात घेते आणि त्यांच्याशी मन मोकळे गप्पा मारते आणि बोलता बोलता ती बोलते की DNA टेस्टप्रमाणे सदाशिव लोखंडे माझे वडील आहेत, पण ते माझे वडील कसे असले मधुभाऊ, खरं सांगा ना, तुम्हाला काय वाटतं ते, असं ते त्यांना विचारते. आणि मित्रांनो, इथं मधुभाऊंना बोलायचं बहुतेक, त्यांना ऐकू येतं ना, मग त्यांना बोलायचं असेल कदाचित किंवा त्यांना त्यांचे फिलिंग एक्सप्रेस करायचे असतील, त्यांचा हार्ट रेट वाढायला लागतो आणि सायली घाबरून डॉक्टरांना बोलवत आहे. म्हणजे आता मला असं वाटतं की येणाऱ्या भागामध्ये लवकरच मधुभाऊंना जाग येऊ शकते आणि सदाशिव लोखंडे कोण आहे आणि सायलीच्या वडील खरे कोण आहेत हे आपल्याला कळेल. मजा येईल बघा मित्रांनो. त्याकरता पुढचा भाग बघा. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि हा भाग आवडला असेल ना व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, कमेंटही करत जा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.